या क्षणाची शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता आहे. पवार यांच्या पुण्यातील निवासस्थानी आमदार आणि खासदारांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. शरद पवार यांच्याकडून नवीन राजकीय पर्यायांची चाचपणी सुरू असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. या बैठकीला शरद पवार गट यांचे सर्व आमदार आणि खासदार उपस्थित आहेत. राष्ट्रवादी congress पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार यांची ही पहिलीच बैठक आहे. या बैठकीतून काय निर्णय होतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता वर्तवली जाते. पवारांच्या पुण्यातल्या निवासस्थानी आमदार आणि खासदारांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीला supriyasule, अमोल कोल्हे, त्याचबरोबर श्रीनिवास पाटील यासह इतर सर्वजण उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये नेमकं कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन सचिन काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर शरद पवार गटाची पुण्यामध्ये शिवाजीनगरच्या मोदीबागेतल्या जे घरी शरद पवार यांचं कार्यालय आहे त्या ठिकाणी बैठक सुरू आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे जे खासदार आहेत श्रीनिवास पाटील असतील, supriyasule असतील, अमोल कोल्हे आणि वंदना चव्हाण या उपस्थित आहेत. तर महत्त्वाचे आमदार हे या ठिकाणी आहेत, त्यामध्ये अनिल देशमुख आहेत, राजेश टोपे आहेत, शशिकांत शिंदे आहेत, त्यांची या ठिकाणी बैठक सुरू आहे. पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर ही पहिली महत्त्वाची बैठक पुण्यातल्या मोदीबागेमध्ये होत असताना येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या राज्यसभेच्या निवडणुका आहेत, त्या तोंडावर असताना यामध्ये पक्षाची रणनीतीच्या संदर्भात खरं तरी राजकीय चर्चा होणार असल्याची माहिती आमदारांकडून देण्यात येते आणि साहजिकच या ठिकाणी होणाऱ्या बैठकीच्या संदर्भात काही वेळात नेते बाहेर येतील, माहिती देतील. मात्र शरद पवार यांच्याकडून खासदार आणि आमदारांना काही नवीन सूचना दिल्या जात आहेत का? कारण अजून पक्ष जरी आला असला तरी चिन्ह पक्षाला मिळालेलं नाही आणि त्या संदर्भात चर्चा जी आहे ती सुरू असण्याची शक्यता आहे. चिन्ह आल्यानंतर ते लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकसभा निवडणुका आणि आता काही दिवसात होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीच्या संदर्भात ही चर्चा जी आहे ती झाल्यानंतर लोकांपर्यंत जाण्याची जी रणनीती आहे ती आहे. काही मेळावे होणार असल्याचीही खरं तर चर्चा आतमध्ये आहे. राष्ट्रवादी congress पक्ष येत्या काळामध्ये शरद पवार जे आहे ते महाराष्ट्रभर दौरे करणार आहेत, मेळावे घेणार आहेत, त्याचीही एक चर्चा आहे ती आज झाली असल्याचं कळतंय. दुसरीकडे लोकसभेचे उमेदवार कुठल्या मतदारसंघात किती असतील किंवा आपण किती जागा लढायच्या त्याचीही खरं तर एक चर्चा आहे. काही दिवसात महाविकास आघाडीचे रणनीती संप जागा वाटपाची त्यांचा जो तिढा आहे तो सुटेल, मात्र तो सुटल्यानंतर त्या ठिकाणचा उमेदवार कोण असेल हाही एक महत्त्वाची खरं तर आज चर्चा सुरू आहे. दुसरीकडे शरद पवार नवीन काही चाचपणी घेत आहेत का आमदार आणि खासदारांकडून, त्याचीही एक चर्चा जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं आपण साहजिकच या सगळ्या गोष्टीकडे आता आपण राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये जी काही मोदीबागेत बैठक सुरू आहे त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यातून काय पुढे येतं ते पाहावं लागेल, कारण महत्त्वाचे नेते जे शरद पवारांच्या सोबत पक्षांनी चिन्ह गेल्यानंतर आता थांबलेले आहेत आणि ते सगळे आता या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर या संदर्भात अधिक माहिती आम्ही आपल्याकडनं जाणून घेणारच आहोत. तुर्तास आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत एकनाथ खडसे. एकनाथ खडसेचे स्वागत आहे. एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता वर्तवली जाते. पवार यांच्या निवासस्थानी पुण्यामध्ये बैठक होते आणि या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया द्याल?
अशी कोणतीही चर्चा पक्षामध्ये.